ही धरा दासी तयांची, व्यर्थ हे सारे चटाहो, एक हे ध्यानात राहो, मूठ पोलादी जयांची, ही धरा दासी तयांची. पैज जे घेती नभाशी आणि धडका डोंगराशी, पैज जे घेती नभाशी आणि धडका डोंगराशी, रक्त ज्यांचे तप्त आहे, फक्त त्यांना हक्क आहे. श्वास येथे घ्यावयाचा, आग पाण्या लावण्याचा, उर फाड्या छंद आहे, मृत्यू ज्यांना वंद्य आहे. साजिऱ्या जखमा भुजांशी आणि आकांक्षा उराशी, ठाव ज्यांचा भाव आहे, लोह ज्यांचा देव आहे, माती हो विभूती जयांची, ही धरा दासी तयांची, मूठ पोलादी जयांची, ही धरा दासी तयांची. व्यर्थ हे सारे चटाहो, एक हे ध्यानात राहो, मूठ पोलादी जयांची, ही धरा दासी तयांची. शब्द लोळांचे तयांचे, नृत्य केवळ तांडवांचे, शब्द लोळांचे तयांचे, नृत्य केवळ तांडवांचे. सूरनिद्रा भंगण्याला, छिन्नी भाकीत कोरण्याला, सूरनिद्रा भंगण्याला, छिन्नी भाकीत कोरण्याला, जेन केवळ बरळती गोडगाणी कोरडी, जेन केवळ खरडती चंद्रताऱ्यांची स्तुती, झेप ज्यांनी घालुनी अंबरांना सोलुनी, तारका चुरगाळल्या मनगटाला बांधल्या, ग्रहजयांची तोरणे, सूर्य ज्यांचे खेळणे, अंतर आहे माळती, सागरे धुंडाळती, बंदिला जे कोळती, रोज लंका जाळती, ही अशी शेपूट जयांची, ही धरा दासी तयांची, मूठ पोलादी जयांची, ही धरा दासी तयांची. हस्तकी घेऊन काठी, केशरी घालून छाटी, हस्तकी घेऊन काठी, केशरी घालून छाटी, रामोल्या तृप्त ओठी, राख रिपूची अन ललाटी, दास ऐसा मज दिसू दे, रोम रोमातून वसू दे, दास ऐसा मज दिसू दे, रोम रोमातून वसू दे, सौख्य निब्बरशा त्वचेशी, वेदनाही ठसठसू दे, थेंब त्या तेजामृताचा मज अशक्ताला मिळू दे, कांचनातून बद्ध जिन्या परिस पोलादी मिळू दे, जे स्वतःसाठीच वाहे रक्त ते सारे गळू दे, रक्त सारे लाल अंती पेशी पेशींना कळू दे, अश्रू आणि घाम ज्यांनी मिसळूनी रक्तामधोनी लाख प्याले फस्त केले अन स्वतःला मस्त केले, त्या बहकल्या माणसांची, त्या कलंदर भंगणांची ही नशा आकाश होते, सर्जनाचा घोष होते. ही अशी व्यसने जयांची, ही धरा दासी तयांची, मूठ पोलादी जयांची, ही धरा दासी तयांची. व्यर्थ हे सारे चटाहो, एक हे ध्यानात राहो, मूठ पोलादी जयांची, ही धरा दासी तयांची, मूठ पोलादी जयांची, ही धरा दासी तयांची.